तिच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या उमेदवारांचे डबल डबल हॉल तिकीट म्हणजे ज्या उमेदवारांचे एकापेक्षा मैदानी चाचणीचे एकाच दिवशी आलेले आहेत त्या उमेदवारांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता महाराष्ट्र पोलीसच्या जे संकेतस्थळ आहे मित्रांनो, पोलीस भरती रिक्रुटमेंट महा I T. तर इथं बघा मित्रांनो, माहिती त्यांनी दिलेली आहे. शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांना हमीपत्र सादर केल्याने शेवटची संधी देण्याबाबतचे सूचनापत्र इथं देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरती, तर महाराष्ट्र पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता की पोलीस भरतीमध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार ज्या एकाच दिवशी आले असेल तर अशा उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. cp mumbai वगैरे, प्रिसन पुणे, एस पी एस संभाजीनगर, ठीक आहे. तर मित्रांनो जे तुमचे लिंक आहे मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरती होती, तर टेली तुम्ही प अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर प्लीज जॉईन करून घ्या. तिथं लिंक देण्यात आलेली आहे मित्रांनो. महाराष्ट्र पोलीसच्या साईटवर जाऊन तुम्ही तिथं माहिती भरू शकता की तुम्ही डबल फॉर्म डबल तुमचे आवेदन अर्ज आलेले असेल तर ती माहिती तुमची तिथपर्यंत पोहोचून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटत राहील जे मी व्हिडिओ बनवत असतो, ठीक आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीच्या साईटवर तुम्ही जाऊन तिथं मित्रांनो माहिती व्यवस्थित भरून घ्या आणि टेलिग्रामला जे जॉईन झाले असाल तर आता जॉईन होऊन जा. नवनवीन अपडेट आणि माहिती तुम्हाला तिथपर्यंत आपण टाकत असतो. आता मित्रांनो बघा, एक मुद्दा आहे पावसाळा. तर पावसाळ्यामध्ये ग्राउंड कसं होईल हे उमेदवारांचं म्हणणं आहे. ज्या उमेदवारांचं पंचेचाळीस ग्राउंड आहे ते पावसाळ्यामध्ये घेतलं तर ते पस्तीसवर येतील मित्रांनो, चौतीसवर येतील, असे उमेदवारांचे कमेंट येत आहे. आणि भरपूर उमेदवार असे आहेत की ते म्हणतात की आम्हाला केव्हा पण ग्राउंड होऊन द्या चालू असं तसं. तर मित्रांनो बघा, भरपूर उमेदवारांची प्रॅक्टिस पण झालेली आहे आणि काही उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे आणि त्यांच्यासाठी ही शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, भरपूर उमेदवार जे आहेत ते याच्यामध्ये पडलेले आहेत मित्रांनो. आता काय होईल काय नाही, ठीक आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.